कापडापासून बनवलेले कंदील आहेत. हे बघा, वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये असे कंदील आहेत. ऑफिससाठी पण असे कंदील हवे असतील ना ते बघा यांच्याकडे कंदील मिळतील. हे बघा, जे तुम्ही ऑफिस सजावटीसाठी किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही सजावटीसाठी यूज करू शकता. 350 रुपयाला आहेत. हे बघा, हे 350 रुपयाला आहे पूर्ण.
350 रुपये.
हे पण छान आहे बघा, हा 350 रुपये.
कलर आहेत त्याच्यामध्ये, सहा कलर आहेत.
ह्याच्यामध्ये 6 कलर मिळतील. हे बघा, कागदामध्ये पण व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे, वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. दिवाळीच्या सजावटीसाठी जर पंत्या वगैरे जरी हव्या असतील ना तर यांच्याकडे वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये अशा सुंदर सुंदर पंत्या बघायला मिळतील. तरी पण अशा तुम्ही कलर वगैरे करून पंती सजावट करू शकता. महाराजांचा कंदील बघा किती मस्त वाटतोय. इथे स्वामी समर्थ आहेत. पंतीमध्ये पण तुम्हाला हवं असेल ना तर बघा इथे कंदील, मस्त कंदील आहे.
आहे, तुम्ही काढून ठेवू शकता, नंतर इंटिरियरसाठी पण यूज करू शकता. तसंच हा, हे फोल्डेबल.
हे फोल्डेबल आहेत. हे बघा, ह्या टाईपमध्ये आहेत असे. हे टोपलीपासून बनवलेले आहेत. हे बघा, मस्त आहेत एकदम कंदील. आपल्या घराच्या बाहेर लावायला एक नंबर वाटतील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता दिवाळीला काही दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे. तर आज आपण भेट देणार आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा माहीम कंदील गल्लीला, जिथे तुम्हाला एकदम युनिक असे कंदील एकदम स्वस्त दरात मिळतात. तर चला बघूया इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे कंदील आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, तुम्हाला जे या कंदील गल्लीजवळ जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे माटुंगा आहे. तिथून तुम्ही वेस्टला जर आलात ना तर तुम्हाला 10 ते 15 मिनिटं वॉकेबल अंतरावरती ही कंदील गल्ली आहे. आणि ह्या साईडला बघू शकता हे न्यू सिटी लाईट थिएटर आहे आणि इकडे माहीम आहे. बघा इथे शोभा हॉटेल आणि हा रस्ता ना हिंदुजा हॉस्पिटल जवळ जातो. तर चला बघूया इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे कंदील आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा किती मस्त मस्त असे कापडी कंदील आहेत, आकाश कंदील किती मस्त वाटतात बघा. हे बघा, इथे पण बघा किती मस्त आहे कंदील. हे कापडापासून बनवलेले कंदील आहेत. हे बघा, वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये असे कंदील आहेत आणि एकदम युनिक आहेत, वेगळे आहेत, दिसायला पण एकदम छान वाटतील. हे बघा, जर हे कंदील जर तुम्ही घेतलेत ना हे 1200 रुपयाने आहेत. आणि हे कसे आहेत?
हे 350.
350 रुपयाला. हे कागदाचे कंदील आहेत, 350 रुपयाला आहेत. आणि हे बघा, हे जर कंदील घेतलेत ना तर हे 600 रुपयाला आहेत. हे बघा, मस्त आहेत एकदम. हा कंदील बघा, हे बघा याच्यावर मस्त अशी मोराची डिझाईन आहे, मस्त वाटतंय ते बघा. वेगवेगळ्या असे डिझाईन मध्ये तुम्हाला इथे कंदील बघायला मिळतील. मित्रांनो, तुम्हाला जर ऑफिससाठी पण असे कंदील हवे असतील ना ते बघा यांच्याकडे कंदील मिळतील. हे बघा, जे तुम्ही ऑफिस सजावटीसाठी किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही सजावटीसाठी यूज करू शकता. हे कागदी कंदील आहेत, सगळे छोटे आहेत. काय प्राइस आहे दादा याची?
हे तुम्हाला ना 480 रुपये डझनला मिळतील. हे बघा मस्त आहे. आणि असेही कंदील आहेत, हे बघा, हे तुम्हाला 250 रुपयाने मिळतील. आणि तो जर घेतला ना त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे तर 350 रुपयाला मिळेल. यांच्याकडे खूप मस्त मस्त असे कंदील आहेत. तुम्हाला जर हे कंदील जर हवे असतील ना तर हे बघा समोर नॉवेल्टी फर्निशिंग अँड मॅट्रेस आहे, त्याच्याबरोबर समोरच या दादांचा शॉप आहे, तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. हे बघा इथे पण तुम्हाला मस्त असे तुम्हाला कंदील बघायला मिळतील. हे बघा छान छान कंदील आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला कंदील बघायला मिळतील. हे बघा इथे पण आहेत कंदील, किती मस्त मस्त कंदील आहेत बघा. हे बघा एक नंबर वाटतात कंदील. हाही कंदील बघा किती मस्त आहे. हे बघा अशी पंती वगैरे आहे त्याच्यामध्ये, आपल्या दरवाजामध्ये एकदम मस्त वाटेल. तर प्राइस काय आहे?
हे 450 आहे.
हे 450 आहे.
हे 450 आहेत.
हे पण 450.
हे 350 रुपये.
हे 350 रुपयाला आहेत. हे बघा हे 350 रुपयाला आहे पूर्ण.
हे 350 रुपये.
हे पण छान आहे बघा, हा 350 रुपये.
त्याच्यामध्ये 6 कलर आहेत.
ह्याच्यामध्ये 6 कलर मिळतील 350 रुपयात.
ओके, ह्याच्यामध्ये पण 6 कलर आहे. 400 रुपयामध्ये.
हे बघा हे पण बघा किती मस्त आहे. ह्याची काय प्राइस आहे?
400 रुपये.
हे 400 रुपयाला तुम्हाला मिळतील.
हे 350 रुपये.
हे पण 350 रुपयाला.
ह्याच्यामध्ये 2 पॅटर्न आहे. ही एक पॅटर्न आहे आणि ही एक पॅटर्न आहे.
हे दोन पॅटर्न मध्ये मिळतील. हे बघा मस्त आहे त्यांच्याकडे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
700 रुपये.
कुठलाही घेतला 700 रुपये.
700. आणि हे 500.
हे बघा हे घेतले तर 500 रुपयाला आहेत आणि हे 700 रुपयाला आहेत.
700.
हे बघा इथे किती आहे, वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे, मोराचे पण आहेत.
छोटा दीपावली पिकॉक मोराची डिझाईन आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
500 रुपये.
500 रुपयाला. मस्त आहेत, एकदम युनिक आहेत. हे सगळे कापडाचे आहेत ना?
हे कापडी आहेत, हे सर्व कापडी आहेत.
कापडाचेच आहेत.
छोटे कंदील आहे 50 रुपये.
हे कसे आहेत छोटे कंदील? कसे आहेत?
50 रुपये. 50 रुपये एक पीस.
50 रुपयाला. 50 रुपयाला किती येणार? एक पीस 50 रुपयाला एक. हे ऑफिस सजावटीसाठी मस्त आहेत.
सजावटीसाठी.
हे बघा हे ऑफिस सजावटीसाठी मस्त कंदील आहेत बघा छोटे छोटे. ह्याची काय प्राइस आहे?
70 रुपये एक आहे.
70ला एक आहे.
हे 50 रुपये एक आहे खाली.
हे बघा मस्त आहे. ते खाली आहे ते 50ला एक आहे. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे.
हे ते 40 रुपये एक आहे. तिथे बल्कमध्ये लावलेले ते सर्व 40 रुपये एक आहे.
आणि हे कसे आहेत? हे जर घेतले ना तर 40 रुपयाला एक आहे.
5 कलर आहेत त्याच्यामध्ये.
मस्त आहेत, खूप व्हरायटी आहे.
हे 30 रुपये एक आहे.
आणि हे ते कागदाचे आहेत का सगळे?
हो हो, हे 450 रुपये.
हे बघ, हे बघा हे कागदाचे आहेत सगळे. कुठलेही घेतले 450.
450. हां,
हे बघा कागदामध्ये पण व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे, वेगवेगळ्या कलरमध्ये आहे, मस्त मस्त आहेत. कुठलाही घ्या 450 रुपयाला तुम्हाला मिळेल.
छोटे आहेत 300, 30 रुपये.
आणि छोटे आहे हे बघा, हे जर छोटे कंदील घेतलेत ना कागदाचे तर 30 रुपयाला तुम्हाला मिळेल.
आणि त्याच्यामध्ये 10 कलर आहेत.
वेगवेगळे 10 कलर अवेलेबल आहेत, 10 कलर अवेलेबल आहेत.
10 कलर्स
हे बघा याच्यामध्ये इथे सगळे लावलेले आहेत. जर तुम्हाला जर यांच्याकडनं घ्यायचं असेल ना तर या दादांचा स्टॉल आहे ना, हे बघा शोभा हॉटेल आहे ना त्याच्याबरोबर समोरच आहे, तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. दिवाळीच्या सजावटीसाठी जर पंत्या वगैरे जरी हव्या असतील ना तर यांच्याकडे वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये अशा सुंदर सुंदर पंत्या बघायला मिळतील. हे बघा हे बघा मस्त मस्त अशा पंत्या आहेत, फुलांमध्ये आहेत, नॉर्मल पंत्या पण आहेत. हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे पंत्यांमध्ये पण. हे बघा छोट्या हव्या तर छोट्या पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा या टाईपमध्ये पण आहेत, छान वाटतील या दरवाजामध्ये वगैरे. हे घरगुती सजावटीसाठी मस्त आहेत एकदम पंत्या. काय ताई प्राइस आहे? हे घेतले तर 200 रुपयाला 4 आहेत.
आणि तसंच हे बॉक्स पॅकिंग आहे म्हणून, आणि सिम्पलमध्ये घेतलं 150.
हे 150 रुपयाला आहेत. आणि ह्या कशा आहेत?
हे 200 रुपये.
200 रुपयाला सिंगल आहे. आणि ह्या पंत्या कशा आहेत?
ह्या 150, 150, 200.
150, हे 200 रुपयाला आहेत. आणि ह्या हे 80 रुपयाला आहेत.
साईज आहे ती 80.
मस्त आहेत हे बघा. आणि ह्या कशा आहेत?
ह्या मोठ्या आहेत ना, 250 रुपये.
250 रुपयाला आहेत. हे 250 रुपयाला, साईज मोठी आहे. हे बघा, हे बघा या टाईपमध्ये पण अशा पंत्या आहेत. ह्याची काय प्राइस आहे? 100 रुपयाला, 100 आहेत. आणि अशी पावलं वगैरे कशी आहे ती?
50 रुपये जोडी.
हे बघा ही 50 रुपयाला जोडी मिळेल. भरपूर यांच्याकडे आहेत. आणि हे कसं आहे? हे कसं आहे?
हे वॅक्सवाले आहे, 250 रुपये.
250 रुपयाला. हे बघा हे 250 रुपयाला 7 येतील. याच्यामध्ये मोठी साईज हवी तर मोठी साईज पण आहे. याच्यामध्ये ही कशी आहे? 250लाच आहे.
साईज मोठी आहे ना.
याच्यामध्ये क्वांटिटी कमी आहे पण साईज मोठी आहे. या 250 रुपयालाच आहेत. हे बघा यांच्याकडे किती मस्त मस्त अशा पंत्या आहेत. आणि ह्या कशा पंत्या आहेत? हे बघा तुम्हाला जर घरी पण अशा तुम्ही कलर वगैरे करून पंती सजावट करू शकता. ह्या 10 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा मस्त मस्त पंत्या आहेत त्यांच्याकडे. हे बघा तुम्हाला देवीची पावलं जरी हवी असतील ना तर इथे वेगवेगळे असे छान छान अशी देवीची पावलं आहेत. ही बघा, ही बघा मस्त मस्त आहे. ह्यांच्याकडे ना 20 रुपयापासून तुम्हाला देवीची पावलं मिळतील. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही इथे जरूर या. हे बघा मस्त मस्त पावलं आहेत. ही बघा अशी वेगवेगळी पावलं आहेत. आणि हे कसं आहे?
हे 100 पासून स्टार्ट आहे, वेगवेगळी.
हे बघा हे ना तुम्हाला जर असे स्टिकर जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे 100 रुपयापासून आहेत. हे बघा मस्त वाटतील हे. हे दरवाजाला वगैरे पण लावायला मस्त आहेत एकदम. 100 रुपयापासून स्टार्ट आहेत. जर हे तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर या ताईंचा पण स्टॉल आहे ना, हे बघा हे शोभा हॉटेल आहे ना त्याच्याबरोबर समोरच आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर इथे जरूर या. मित्रांनो इथे पण तुम्हाला वेगवेगळे कंदील बघायला मिळतील. बघा एकदम युनिक असे वेगवेगळे कंदील आहेत. हा बघा महाराजांचा कंदील बघा किती मस्त वाटतोय. इथे स्वामी समर्थ आहेत. पंतीमध्ये पण तुम्हाला हवं असेल ना तर हे बघा इथे कंदील मस्त कंदील आहे. हे बघा किती वेगवेगळे कंदील आहेत बघा यांच्याकडे. शुभ दीपावलीचा पण कंदील आहे, एक नंबर वाटतोय बघा हा. काय प्राइस आहे हा? 750 रुपये. आणि हे महाराजांचा 1200 रुपयाला आहे. फ्रेम मध्ये आहेत, मस्त वाटतात बघा. आणि हा कसा आहे? तेवढ्यालाच आहे का? 1200 रुपयाला. आणि हे कंदील 450 रुपयाला. आणि हे कागदी आहेत काय? हे सगळे कागदी आहेत. आणि हे वरचे हे बघा, हे मस्त वाटतात ना वरचे पण. 600 पासून स्टार्ट आहेत. हे का मस्त वाटतात एकदम, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. 600 पासून स्टार्ट आहे ते, ज्यूटचे आहे ते, दिसायला पण एकदम मस्त वाटत आहेत. हे बघा, आपण मस्त वाटतोय बघा. 550 आहे, 500 पर्यंत मिळेल. मस्त आहे त्यांच्याकडे किती. हे बघा, वेगवेगळे असे कंदील आहेत त्यांच्याकडे ना. 450 पासून रेंज चालू आहे. जर तुम्हाला हवं असेल ना तर ह्यांचं शॉप आहे ना. हे बघा, हे आनंद भुवन रेस्टॉरंट आहे, त्याच्याबरोबर समोर ज्या दादांचा स्टॉल आहे कंदीलचा, तर तुम्ही इथे जरूर या. यांच्याकडे मस्त मस्त असे फ्रेमवाले तसेच असे पंती टाईपमध्ये तुम्हाला छान छान कंदील बघायला मिळतील. हे बघा, इथे पण तुम्हाला बघायला मिळतील एकदम मस्त असे कंदील आहेत बघा यांच्याकडे. हे उली पेपरापासून बनवलेले कंदील आहेत. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत आणि कलर बघा, एक नंबर आहेत कलर. हे बघा, हे बघा, हे बघा, वरती पण आहेत कंदील.
आतल्या साईडला.
काय प्राइस आहे दादा यांची?
500 रुपये.
हे कुठलाही घेतला 500 रुपयाला आहे.
500 रुपये.
हे बघा, हे कुठलाही घ्या 500 रुपयाला तुम्हाला मिळेल.
हा ज्यूटमध्ये आहे, ते ॲक्रेलिकमध्ये आहे, MDFमध्ये आहे.
आणि हा ज्यूटमध्ये पण बघा किती मस्त आहे.
हा ज्यूटचा आहे ना, दिसताना व्हाईट दिवसा दिसणार, मग कलर मध्ये.
असं हे बघ, दिवसा असा दिसतो आता.
हे बघा, हे कलर असा व्हाईट दिसणार
दिसताना हे बघा सकाळी असा दिसणार व्हाईटमध्ये, नंतर कलर होणार, मस्त वाटतोय.
आणि नंतर कलर. आणि सकाळी पण कलरफुल पाहिजे तर सकाळ संध्याकाळ हा कलर.
दोन्ही कलर होतात, सकाळ संध्याकाळ हवा असं तर कलर. ह्याची काय प्राइस आहे ज्यूटच्या ह्याची?
500, कुठलाही 500.
500 रुपयाला.
फोल्डेबल आहे, तुम्ही काढून ठेवू शकता, नंतर इंटिरियरसाठी पण यूज करू शकता. तसंच हा, हे फोल्डेबल आहे.
हे फोल्डेबल आहेत. हे बघा, ह्या टाईपमध्ये आहेत असे. हे असे मस्त आहे. अशा आतमध्ये लाईट असल्यावर बघ इथे मस्त वाटतं. हे बघा, महाराजांचं पण बघा, हे बघा पंती वगैरे. हॅपी दिवाळी. काय प्राइस आहे याची? 500. हे बघा, हे 500 रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त आहेत कंदील. आणि जर हे घेतले ना याच्यामध्ये हे बघा LED light already लावलेली आहे, हे 1000 रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त वाटत एकदम कंदील.
त्याच्यात आहे ना येल्लो लाईट लावला ना तर अजून ग्लो येणार. MDF wood आहे.
MDF wood आहे, हे
हा, हे नंतर तुम्ही इंटिरियरसाठी पण यूज करू शकता.
घरामध्ये सजावटीसाठी यूज करू शकतो.
हा हा,
हे MDF वूडमध्ये हे आहे. याची काय प्राइस आहे?
500 रुपये.
500च रुपयाला आहे.
हे दास क्रिएशन आमचं इन्स्टा पेज आहे.
दास क्रिएशन.
तर तुम्हाला आहे ना, आम्ही स्वतः बनवतो म्हणून रिझनेबल रेटमध्ये लावतो.
दादा, जर इथे कोणाला यायला जमत नसेल तर तुम्ही सप्लाय वगैरे पण करता का कंदील?
हो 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 हो.
तुमचा नंबर सांगा ना.
मग दास क्रिएशन इन्स्टा पेज आहे माझा.
हा,
रामदास पाटील माझं नाव. 9987332854.
आणि जर कोणाला व्यवसाय करायचा असेल तर होलसेलने पण होतं का?
हो, पण आता होलसेलनी आम्ही देत नाही. आम्ही होलसेलनी द्यायचं असेल तर ते दसऱ्याच्या अगोदर देतो.
हे म्हणजे एक महिना आधी तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागतो.
हो हो हो.
तर तुम्हाला जर अजून डिझाईन बघायचं असेल तर दास क्रिएशन म्हणून त्यांचा इन्स्टा ID आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन डिझाईन बघू शकता. हे बघा किती मस्त मस्त कंदील आहेत.
जर तुम्हाला ह्यांच्या स्टॉलला जर यायचं असेल ना तर ह्यांचा स्टॉल आहे ना, हे बघा, हे शिवशंकर चना भंडार आहे, त्याच्या ह्या साईडलाच हे बघा लेफ्ट साईडलाच तुम्हाला यांचं दादांचा हे स्टॉल मिळेल. मस्त युनिक असे त्यांच्याकडे कंदील आहेत, तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. हे बघा, तुम्हाला जर आम्ही मराठी वगैरे हवं आहे किंवा आली माझ्या घरी दिवाळी तर ते तुम्हाला ना 550 रुपयाला मिळतील. यांच्याकडे साईजप्रमाणे प्राईज आहे. आणि हे जर घेतले तर 350 आणि 400 रुपयाला मिळतील. हाही बघा मस्त वाटतो एकदम, शुभ दीपावलीवाला. हा कशापासून बनवला आहे?
हा पुट्ट्याचा आहे आणि पेपर आहे.
पुट्ट्याचा आहे, पुट्टा आणि कार्ड पेपर आहे. हे फोल्डेबल असेल ना?
हा फोल्डिंग आहे, स्टेपल खोलायचं आहे आतले, फोल्डिंग आहे पेपर.
हां, फोल्ड करून ठेवू शकतो, म्हणजे पुढच्या वर्षी पण वापरू शकतो. काय प्राईज आहे याची?
ही 500 रुपये.
500 रुपयाला आहे. मस्त आहे. ह्याच्यामध्ये कलर आहेत का वेगवेगळे?
कलर 3-4 कलर आहे त्यामध्ये.
हे बघा, इथे वेगवेगळे असे कंदील आहेत यांच्याकडे. हा बघा मस्त आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे ना तर ते कलर पण मिळतील. हाही बघा किती मस्त वाटतोय, एक नंबर वाटतोय. आणि हे कसले आहेत?
हे कागदी कंदील आहे, हँडमेड, पारंपरिक वापर.
हे बघा पारंपरिक असे सुंदर असे कागदी कंदील आहेत. काय प्राइस आहे यांची?
600 रुपये.
600 रुपयाला. कुठलाही घेतला, हे बघा कुठलाही घ्या, 600 रुपयाला मिळतील. आणि बघा इथे किती मस्त मस्त असे कंदील तुम्हाला बघायला मिळतील. कुठलाही घ्या, 500 रुपयाला आहे. हा बघा, हे मगाशी जे दाखवले ते, हे बघा छान छान कंदील आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे फोटो फ्रेममध्ये पण तुम्हाला जर हवे असतील ना तर हे बघा, हे 1700 रुपयाला आहेत, फोल्डेबल आहेत. बघा मस्त आहेत कंदील. हे बघा, जर तुम्हाला असे कागदी कंदील जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत जे आपण दिवाळीला आपण लावू शकतो. हे 300 रुपयाला मिळतील, कुठलेही घ्या. आणि हे बघा अशा चांदणी पण आहेत, मस्त मस्त अशा चांदणी आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे जर स्टार घेतलीत ना हे 350 रुपयाला आहेत आणि ती जर घेतलात ना तर 400 रुपयाला आहे. मस्त आहे बघा ती. मला हे कंदील जर घ्यायचे असेल ना तर हे बघा बॉम्बे बेडिंग वर्क्स म्हणून आहे, त्याच्याबरोबर समोर ज्या दादांचा स्टॉल आहे तिथे मस्त मस्त असे तुम्हाला युनिक कंदील बघायला मिळतील. तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. हे बघा इथे पण तुम्हाला मस्त कंदील बघायला मिळतील. बघा हे कुठलेही घ्या, 350 रुपयाला आहेत, एक नंबर वाटतात. आणि हा घेतलात ना 800 रुपयाला आहे. हा कमळाच्या टाईपमध्ये कंदील आहे, मस्त वाटतोय बघा लाईटमध्ये. आणि हे बघा ह्या साईडला ना ज्यूटचे पण आहेत, एक नंबर वाटतंय ते बघा ज्यूटचे. हे बघा हा जर घेतलात ना तर तुम्हाला 600 रुपयाला मिळेल. मस्त कंदील आहे बघा, हे सगळे ज्यूट पासून बनवलेले आहेत. आणि हा घेतलात ना 700 रुपयाला आहे. आणि हे घेतलेत ना तर 800 रुपयाला आहे. हे बघा मस्त आहे ते, ज्यूट पासून बनवलेले आहेत, एक नंबर वाटतोय कंदील. आणि हे घेतलेत ना तर हे 1000 रुपयाला आहेत. आणि या लोकरीचा कसा आहे?
हा पण 1000 रुपयाला आहे आणि तो लोकरीचा 1000 रुपयाला आहे. मस्त वाटेल. हा बघा, आपण मस्त आहे. हा कागदी आहे काय? हा बघा कागदी कंदील बघा किती मस्त वाटतोय.
आणि खाण्याचा आहे तो 1800 रुपये.
हा 700 रुपयाला आहे. मित्रांनो हे बघा इथे पण मस्त असे फोटो फ्रेम मध्ये असे तुम्हाला कंदील बघायला मिळतील. हा बघा श्रीरामांचा आहे, सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
1800 रुपये.
1800 रुपयाला आहे. आणि हा ज्यूटचा आहे ना,
हो, हा जूट आणि फोटो फ्रेम आहे.
फोटो फ्रेम आहे, ज्यूट आणि फोटो फ्रेम, मस्त आहे एकदम कंदील. काय प्राइस आहे याची?
ह्याची 1500 रुपये.
1500 रुपयाला. हे कमी वगैरे होते काय?
हा, म्हणजे घेणार तशावरती आहे.
बार्गेनिंग केल्यानंतर कमी पण होईल,
हो, म्हणजे जास्त सामान घेतलं तर कमी होईल.
कमी होईल. आणि हे कसले आहेत? हे बघा मस्त आहे, ते टोपलीपासून बनवलेले आहेत.
ते टोपली आणि वर्कवाले.
हे बघा मस्त आहेत एकदम कंदील, आपल्या घराच्या बाहेर लावायला एक नंबर वाटतील दिवाळीच्या सजावटीसाठी. काय प्राइस आहे यांची?
त्यांचे 800 900 असे.
800-900 रुपये स्टार्ट आहे. हे बघा इकडे पण आहेत मस्त मस्त असे वेगळे युनिक असे कंदील आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हा बघा, आई बघा, एक मराठा लाख मराठा महाराजांचा आहे. ह्याची पण 1800 रुपये आहे का?
नाही, हा 2000 रुपये.
हा 2000 आला आहे. आणि हा
तो 1200 रुपये.
1200 रुपयाला आहे.
कुठच्या पाहिजे?
आणि हे सगळे
हे 1000, 800, 900 असे.
800 पासून स्टार्ट आहेत.
800 पासून स्टार्ट.
हे बघा मस्त आहे त्याच्याकडे. हे बघा सगळे वेगवेगळे कंदील आहे त्यांच्याकडे. हे बघा हाही मस्त वाटतोय कंदील. ह्याची काय प्राइस आहे?
त्याची 700 रुपये.
700 रुपयाला आहे. हा कशापासून बनवला आहे?
हा थर्माकॉल आणि साडीपासून आहे.
थर्माकोल आणि साडीपासून आहे. एक नंबर वाटतोय बघा, मस्त आहे कंदीला. हे बघा जर तुम्हाला जर हवे असतील ना, हे बघा हे दर्शन शॉप आहे, याच्या बाहेरच या दादांनी स्टॉल लावलाय. हे बघा मस्त मस्त असे याच्याकडे युनिक असे कंदील बघायला मिळतील तुम्हाला.
पंत्या आहेत.
पंत्या पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा मस्त आहेत. तर तुम्ही आलात तर तुम्ही जरूर इथे व्हिजिट करा.
अजून 100 रुपये डेकोरेटिव्ह आयटम आहे.
मित्रांनो जर तुम्ही ह्या कंदील गल्लीला जर आलात ना तर तुम्हाला इथे कागदाचे कंदील, तसेच प्लॅस्टिकचे कंदील, ज्यूटचे कंदील, दोऱ्याचे कंदील, छोटे कंदील, मोठे कंदील, इथे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला कंदील इथे बघायला मिळतील. जर कंदील घ्यायचा असेल ना तर तुम्ही यांच्याशी बार्गेनिंग करूनच घ्या, जेणेकरून ते तुम्हाला एकदम स्वस्त दरात मिळतील. तर तुम्ही ह्या कंदील गल्लीला जरूर व्हिजिट करा. इथे मस्त मस्त युनिक असे कंदील तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.